घटक क्रमांक पाच आहे स्वातंत्र्योत्तर वैचारिक साहित्य. एकूणच आपण पाहिलं की वैचारिक साहित्याचं स्वरूप कसं आहे आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर तर संविधानानुसार भारतीय राज्यकारभार सुरू झाला. संविधानाने स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला आणि सर्व नागरिकांसाठी भेदभावरहित मूल्य मूलभूत अशा हक्कांची घटनात्मक हमी देखील दिली. परंपरेने विषमतेवर उभ्या असलेल्या उतरंड वजा या भारतीय समाजात संविधानिक तरतुदींनी सामान्य नागरिकांच्या ठिकाणी नवे आत्मभान, नव्या आशा आकांक्षा पल्लवित केल्या. संविधानाने सामाजिक बौद्धिक व्यवहारही प्रभावित झाले आणि परिवर्तनाच्या नव्या दिशा सूचित झाल्या. ऐंशीच्या दशकामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, संज्ञापन माध्यम, संगणक, इंटरनेट यांचं एक नवं युग अवतरलं. एकोणीसशे नव्वद नंतर खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण यांच्या रूपाने नवं भांडवलशाही आगमन झाले. राम जन्मभूमी, बाबरी मशीद प्रकरण, मंडल आयोग, आरक्षणवाद, जातीय दंगे यातून भारतीय समाजजीवन, राजकारण प्रचंड उलथापालथी झाली आणि जागतिकीकरणाचा परिणाम केवळ फक्त आर्थिक क्षेत्रावर झाला नाही तर भाषा, साहित्य, संस्कृती या सगळ्या क्षेत्रांवर बरा वाईट प्रमाणात झाला. आणि एकविसाव्या शतकाच्या प्रारंभी इंटरनेट हे क्रांतीचं एक खेडं बनलं आणि एकंदरीत यामध्ये सोशल मीडियाच्या रूपाने एक आभासी जगात नेटकरी वावरू लागले. व्यक्ती व्यक्तींमधील भावबंध तुटले, सामाजिक भान कमी होत गेले आणि एकंदरीत मग वेगळ्या पद्धतीनं स्वरूप झालेल्याचं दिसून येतो. तर वैचारिक साहित्याचं स्वरूप कसं होतं तर यामध्ये आपल्याला वैचारिक साहित्याचं स्वरूप समजून घेताना पार्श्वभूमी जाणून घ्यायची की कुठले कुठले लेखक यामध्ये लिहित होते. तर लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी अनेक वेगवेगळ्या विषयांवर अभ्यासपूर्ण, चिकित्सक आणि मौलिक असं लेखन केलं. एकोणीसाव्या शतकापासून प्रारंभ झालेला प्रबोधन पर्वाची चिकित्सा त्यांनी केलेली दिसते. लक्ष्मण शास्त्री जोशी यांचे महत्वाचे लेखन पुढील प्रमाणे आहे. ते म्हणजे हिंदू धर्माची समीक्षा, जडवाद, ज्योती निबंध, वैदिक संस्कृतीचा विकास, राजवाडे लेखसंग्रह, लोकमान्य टिळक लेखसंग्रह, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी इतरही महत्वाच्या ग्रंथांमधून त्यांचं विचारदर्शन घडतं. हिंदू धर्माची समीक्षा या ग्रंथामध्ये मार्क्सवादी दृष्टिकोनातून त्यांनी हिंदू धर्माचं विश्लेषण केलं. वैदिक संस्कृतीचा विकास या महत्वपूर्ण ग्रंथामध्ये त्यांनी वेदकालीन संस्कृती, वेदांची तार्किक प्रज्ञेत परिणिती, इतिहास पुराणांची रामायणाची संस्कृती यावरती लेखन केलं. पु ग सहस्रबुद्धे स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळामध्ये लेखन करणारे मराठीतील महत्वाचे निबंधकार होत. भारतीय लोकसत्ता, माझे चिंतन, राजविद्या, पराधीन सरस्वती, लोकसत्तेला दंड दंडसत्तेचे आव्हान, महाराष्ट्र संस्कृती अशा वेगवेगळ्या विषयांवर महत्वाचे ग्रंथ त्यांनी लिहिले. संतांच्या कार्याचे नवे मूल्यमापन असेल, प्रवृत्ती धर्माची रग, आमची फौजदार निष्ठा, ते समाजाला विचारा, आपल्या लोकशाहीवरील संकट अशा वेगवेगळ्या गाजलेल्या निबंधातून त्यांच्या विचारांची दिशा आणि शैली लक्षात येते. भारतीय लोकसत्ता यामध्ये लोकसत्तेला लोकसत्तेला दंडसत्तेचे आवाहन या ग्रंथामध्ये त्यांनी राजकीय विचार आविष्कृत त्यांचे झालेले दिसतात. गंबा सरदार सामाजिक बांधिलकीनं पूर्णपणे लेखन करणारे, अभ्यासपूर्ण लेखन करणारे आणि प्रगत प्रागतिक वैचारिक लेखन करणारे हे महत्वाचे लेखक होत. अर्वाचीन मराठी गद्याची पूर्वपटिका, संत वाङ्मयाची सामाजिक फलश्रुती, संत साहित्याची सामाजिक आणि राष्ट्रीय कामगिरी अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी लेखन केलेलं दिसतं. गंबा सरदार यांनी समाज प्रबोधनाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून लेखन केलं. त्यामुळे त्यांच्या साहित्यातून समाजनिष्ठा, प्रबोधन, परिवर्तन, वैचारिकता, तात्विकता, जिव्हाळा यांचा आविष्कार झालेला आढळतो. दलित मुक्तीची समस्या, नवा नव्या महाराष्ट्राचे भान, महर्षी शिंदे आणि महाराष्ट्रातील सामाजिक विचार प्रवाह महत्वाच्या निबंधांमधून त्यांची व्यापक, समग्र, सूक्ष्म, विविधांगी सामाजिक जाणीव अभिव्यक्त होते. समाज आकलन, समाज प्रबोधन हे सरदारांच्या लेखनाचे प्रयोजन. ज्ञानेश्वरांपासून आंबेडकरांपर्यंत अनेक समाजमनस्क व्यक्तींच्या लेखन कार्याची त्यांनी चिकित्सा केलेली दिसते. डी के बेडेकर मार्क्सवादी विचारवंत, तत्वचिंतक, समीक्षक आणि संपादक. सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक, वाङ्मयीन वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी लेखन केले. संयुक्त महाराष्ट्र, समाजचिंतन, साहित्य निर्मिती, समीक्षा, साहित्य विचार हे त्यांचे महत्वाचे समीक्षा ग्रंथ होत. धर्म, धर्मचिंतन, धर्मश्रद्धा एक पुनर्विचार, अनुयुगातील मानवधर्म यांची धर्मचिकित्सा करणारी महत्वाची पुस्तकं होत. प्रभाकर पाध्ये हे महाराष्ट्रातील एक महत्वाचे संपादक, साहित्यिक, सौंदर्य मीमांसक आणि समीक्षक होत. आजकालचा महाराष्ट्र हा त्यांचा वैचारिक लेखन, वैचारिक ग्रंथ दिसून येतो. विचारधारा, त्यानंतर भारतीय प्रबोधन, आगरकरांनी आम्हाला काय दिले, मानव आणि मार्क्स या ग्रंथांमध्ये जागतिक विचार विषयामध्ये मार्क्सने टाकलेली भर याची मांडणी पाध्ये यांनी केलेली दिसते. नाग गोरे प्रख्यात समाजवादी वैचारवंत नेते, साधना, नवभारत, समाज प्रबोधन पत्रिका इत्यादी नियतकालिकांमधून त्यांनी लेखन केलेलं दिसतं. लोकमान्य टिळक, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, महात्मा गांधी या ग्रंथांमधून त्यांनी ऐतिहासिक मूल्यमापन केलेलं दिसतं. नरहर कुरुंदकर यांनी सामाजिक, धार्मिक, राजकीय वाङ्मय अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवर अभ्यासपूर्ण लेखन केलं. शिवरात्र, भजन, जागर, वाटा तुझ्या माझ्या, पंडित नेहरू एक मागोवा, मनुस्मृती एक विचार ही त्यांची महत्वाची पुस्तकं होत. धनंजयराव गाडगीळ यांनी सामाजिक, आर्थिक, राजकीय विषयांवर सातत्याने मराठीतून लेखन केलं. हिंदू अर्थशास्त्राचा पाया, आर्थिक इतिहासाची साधने, भारताचा आर्थिक विकास असे वेगवेगळे लेखन आणि समाजहिताचे तळमळ त्यांच्या लेखनातून दिसून येते. मेपू रेगे हे स्वातंत्र्योत्तर काळातील महत्वाचे विचारवंत, नवभारतचे संपादक, विश्वकोश मंडळाचे अध्यक्ष, स्वातंत्र्य समता आणि न्याय, विवेक आणि न्याय, विवेकवाद, विज्ञान आणि श्रद्धा, पाश्चात्य नीतिशास्त्राचा इतिहास ही त्यांची महत्वाची पुस्तकं होत. वसंत पाळशीकर हे एक मार्क्सवाद, गांधीवाद या दोन्ही विचारसरणी आत्मसात करून स्वतंत्र चिंतन करणारे विचारवंत.
सामाजिक शास्त्रांपासून पर्यावरणशास्त्रापर्यंत अनेक विषयांवर त्यांनी लेखन केले. समाज प्रबोधन पत्रिका, नवभारत या नियतकालिकांचे संपादक म्हणून त्यांनी काम केलेलं दिसतं. चौकटीबाहेरचे चिंतन, परिवर्तन विचार, चिंतन आणि चिकित्सा, धर्म, धर्मश्रद्धा आणि अंधश्रद्धा, जमातवाद, जिहाद, गुलाल आणि सारीपाट ही त्यांची गाजलेली पुस्तकं होत. या व्यतिरिक्तही त्यांची बरीचशी पुस्तकं आहेत. वृत्तपत्रीय वैचारिक लेखनाचा विचार केला असता मराठी वृत्तपत्रांचे संपादक, पत्रकार यांनी दिशादर्शक असं वैचारिक लेखन केलेलं दिसून येतं. त्यामध्ये गोविंद तळवलकर हे महत्वाचे एक महाराष्ट्र टाइम्समधून लिहिलेले अग्रलेखांचे संग्रह करणारे होत. बाळ गंगाधर या नावाने त्यांचा खंड प्रसिद्ध झालेले आहेत. याशिवाय नौरोजी ते नेहरू, लोकमान्य टिळक, अग्रलेख हे त्यांचे ग्रंथही लक्षणीय दिसून येतात. वा भ कार्तिक यांनी देखील लोकमान्य, संग्राम, महाराष्ट्र टाइम्स, गोमंतक या वृत्तपत्राचे संपादक म्हणून काम केलेले आहे. म्हणजे या कालखंडात बरेच वृत्तपत्रातून देखील वैचारिक लेखन झालेले दिसतं, ज्याच्यामध्ये हरा महाजनी यांचं, त्यानंतर विद्याधर गोखले, प्र के अत्रे, यदुनाथ थत्ते, नवभारत समाज प्रबोधन पत्रिका, मनोहर किर्लोस्कर, स्त्री अस्मितादर्श, युगांतर अशा वेगवेगळ्या नियतकालिकांनी मान्यवर लेखकांबरोबरच नवोदित लेखकांचं लेखन प्रसिद्ध केलेलं आहे. स्त्रियांच्या वैचारिक लेखनाचा आढावा घेतला असता त्याच्यामध्ये येतात इरावती कर्वे, आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या थोर विदुषी, प्रख्यात समाजशास्त्रज्ञ, मानववंशशास्त्रज्ञ आणि संशोधक इरावती कर्वे यांच्या मराठी लोकांची संस्कृती, आमची संस्कृती, युगांत, हिंदूंची समाजरचना, महाराष्ट्र एक अभ्यास, धर्म संस्कृती, हिंदू समाज अन्वयार्थ यांसारखे महत्वाचे संशोधनपर ग्रंथ लिहिले. दुर्गा भागवत यांनी देखील व्यासपर्वमधून महाभारतातील महत्वाच्या व्यक्तिरेखांचा वेध घेतला. लोकसाहित्याची रूपरेखा, धर्म आणि लोकसाहित्य यावर महत्वाचे संशोधनपर संदर्भ ग्रंथ त्यांनी लिहिले. शासन, साहित्यिक आणि बांधिलकी, मुक्ता, जनतेचा सवाल ही त्यांची वैचारिक निबंधाची पुस्तकं होत. आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून जेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तर हे साल साजरं झालं तेव्हा स्त्री अस्मितेचं, स्त्री प्रश्नांचं आलेले नवे प्रश्न स्त्रियांच्या वैचारिक लेखनामध्ये अधिक प्रखरपणे मुखर झाले, ज्याच्यामध्ये सुशीला गोखले, सुहासिनी इर्लेकर, सरोजिनी शारंगपाणी, कुमुद करकरे, उषा खाडिलकर, चंपा लिमये यांची पुस्तकं स्त्रीवादाची मांडणी करण्यासाठी लिहिलेली दिसून येतात. ग्रामीण वैचारिक साहित्याचा विचार केला असता महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर लोकशाही शासन प्रणाली, स्थानिक स्वराज्य संस्था, लोककल्याणकारी योजना, सार्वत्रिक शिक्षण, शेती, सहकार चळवळ, सिंचन योजना असे वेगवेगळे लेखन झालेले दिसते. यामध्ये नाना पाटील हे सातारच्या प्रतिसरकार चळवळीचे एक महत्वाचे विचार आणि भाषणे, वैचारिक साहित्याचा रसरशीत पैलू. त्यांची भाषणे पुस्तक रूपाने देखील प्रसिद्ध आहेत. शेतकऱ्याची अवस्था, मुले कसली असावीत नसावीत, भरमसाठ व्याजाचा सरकार सावकारी, शेतकऱ्यांची व्यसनं, काय पाहावे करून, हुकुमाची दोरी इत्यादी त्यांची भाषणं प्रसिद्ध होत. माधवराव बागल यांचा विचार केला असता यांनी सामाजिक, धार्मिक, राजकीय, आर्थिक अशा विविध विषयांवरील पन्नासच्या वर छोटी मोठी पुस्तकं लिहून वैचारिक मंथन केले. सत्यशोधकांचा इशारा या वैचारिक ग्रंथामध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांना आपले विचार व कार्य व्यापक ठेवण्याचा सल्ला दिला.
पंढरीनाथ पाटील पाटील यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचे आद्य चरित्रकार म्हणून त्यांची ओळख आहे. प्रामुख्याने महात्मा फुले यांचे चरित्र, पंढरीनाथ पाटील यांची यांची राज्यसभेतील भाषणं, सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा इतिहास, शाहू महाराज चरित्र, रावबहादूर नायडू चरित्र असे वेगवेगळे ग्रंथलेखन त्यांनी केले. यशवंतराव चव्हाण म्हणजे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. सह्याद्रीचे वारे, युगांतर, भूमिका या ग्रंथांमधून त्यांच्या विचारशिल्पाचे दर्शन घडते. राणा चव्हाण हे यांच्या आजपर्यंत साडेचार हजारहून अधिक पृष्ठांचे साहित्य प्रकाशित आहे. लग्न संस्कार विधी, सत्यशोधक ज्योतिबा फुले, सार्वजनिक सत्यधर्म, राणा चव्हाण निवडक वाङ्मय, राणा चव्हाण विचार दर्शन, परिवर्तनाचे क्षितिजे असे वेगवेगळ्या ग्रंथातून त्यांच्या विचारांचे दर्शन घडते. दाजीबा देसाई राष्ट्रवीर सात साप्ताहिकाचे संपादक, राष्ट्रवीर संग्राम, जनसत्तामधून विविध विषयांवर त्यांचं लेखन प्रसिद्ध आहे. जमीन कोणाची, कसेल त्याची की विकत घेणाऱ्याची ही पुस्तिका त्यांनी लिहिलेली दिसते. शरद पाटील यांचे भारताच्या सामाजिक सांस्कृतिक इतिहासाची पुनर्मांडणी करणारे महत्त्वाचे लेखक. राजकारण, इतिहास, तत्वज्ञान, वर्णजाती व्यवस्था, समाजव्यवस्था अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं लेखन प्रसिद्ध आहे. शरद पाटील यांनी इतिहास, संस्कृती, समाजकारण आणि अर्थशास्त्र या क्षेत्रात देखील मूलगामी असं लेखन केलेलं आहे. डॉक्टर आर साळुंखे हे धर्म चिंतन आणि भारतीय समाजव्यवस्थेचे चिकित्सक लेखन करणारे होय. आस्तिक शिरोमणी चार्वाक, मनुस्मृतीच्या समर्थकांची संस्कृती, आत्ता आमच्या झाडावर आमचेच डोके असेल, धर्म की धर्मापलीकडले, हिंदू संस्कृती आणि स्त्री, भारतातील स्त्रिया, विद्रोही तुकाराम, बळीवंश असं वेगवेगळ्या लेखांवर, वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं लेखन प्रसिद्ध आहे. बाबा आढाव हे शेठजी भटजींचे आधुनिक दासच होत. सत्यशोधनाची वाटचाल, एक गाव एक पाणवठा हे ग्रंथ समाज प्रबोधन करणारे त्यांचे ठरलेले आहेत. पुरोगामी सत्यशोधक म्हणून लेखन त्यांचे महत्वाचे आहे. नरेंद्र दाभोळकर यांचे विचार तर कराल, ठरलं डोळस व्हायचंय, भ्रम आणि निरास, विवेका पताका घेऊ खांद्यावरी, श्रद्धा अंधश्रद्धा हे देखील लेखन लेखन बुद्धिप्रामाण्य, विवेक, चिकित्सा, प्रयोग, अनुभव यांच्या दृष्टीत येतात. त्यानंतर गोविंद पानसरे यांचं लेखन देखील महत्वाचं ठरतं. शिवाजी कोण होता ही त्यांची अत्यंत महत्त्वपूर्ण पुस्तिका होत. छत्रपती शिवाजी महाराजांची रयतेचा राजा म्हणून खरीखुरी प्रतिमा समाजासमोर आणणे, जागतिकीकरण व भांडवलशाही व्यवस्थेने शेत शेती व शेतकऱ्यांसमोर उभ्या केलेल्या आव्हानांचा परामर्श यातून होताना दिसतो. नियतकालिकांतील वैचारिक लेखनाचा विचार केला असता बहुजन समाजामध्ये वैचारिक प्रबोधन करण्यामध्ये काही वृत्तपत्रांचा खूप मोठा वाटा होता आणि त्यामध्ये नियतकालिकांनी महत्त्वाची कामगिरी केलेली दिसते. यामध्ये कृभा बाबर हे सत्यशोधकी विचाराचे शिक्षणतज्ज्ञ, राष्ट्रवीर, विजयी मराठा, प्रकाश, कर्मवीर, जागरूक, प्रबोधन, शेतकी शेतकरी, श्री शाहू, शिक्षक, खेळगडी अशा वेगवेगळ्या नियतकालिकांमधून लेखन झालेलं दिसून येतं. या व्यतिरिक्त शरदिनी मोहिते, कुमुदिनी पवार, सरोजिनी बाबर, कृभा बाबर, वि द घाटे अशा अनेक नामवंत लेखकांनी विविध विषयांवर लेखन करून लोकशिक्षणाचे काम केलेले दिसते. कृषक समाचार, शेतकरी, बळीराजा, शेतकरी संघटक, ज्ञानबा इत्यादी नियतकालिकांमधून शेती आणि शेतकरी विषयक महत्वाचे लेखन झालेलं दिसतं. दलित वैचारिक साहित्याचा आढावा घेतला असता एकोणीसशे साठ नंतर दलित वैचारिक वाङ्मय अनेक अंगानं जोमदार आणि कसदार झालेलं दिसून येतं.
चांगदेव भगवान भगवानराव खैरमोडे यांनी अस्पृश्य व अमेरिकन निग्रो या लेखमालेतून अस्पृश्यांचे प्रश्न आणि अमेरिकेतील निग्रोंचे प्रश्न यातील साम्यभेदाचा विचार त्यांनी पुढे आणलेला आहे. तसं शूद्रपूर्वी कोण होते, हिंदू स्त्रियांची उन्नती आणि अवनती हे यावरती वेगवेगळे भाषांतर देखील साहित्य प्रसिद्ध दिसतं. राठ इंगळे यांचं महारांचा महारांचा सांस्कृतिक इतिहास हा ग्रंथ या दृष्टीने महत्वाचा ठरतो. बुद्ध आणि धम्म विचाराची तात्विक चिकित्सा या दृष्टीने महत्वाची ठरते. दीनबंधू शेगावकर यांच्या विचार प्रवर्तक आणि विश्लेषक लेखनाचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा लागतो. म्हणजे दलित वैचारिक साहित्य देखील या दृष्टीने मागे नव्हतं. बऱ्याचशा लेखकांनी यामध्ये महत्वाचं योगदान दिलेलं दिसतं आणि त्या त्या पद्धतीने वैचारिक लेखन केलेलं आपल्याला दिसून येतं. रावसाहेब कसबे हे धर्मशास्त्र, तत्वज्ञान, समाज व्यवहार, संस्कृती व्यवहार यांचा गाढा व्यासंग असणारे महत्वाचे तत्वचिंतक होत. त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव होता. झोत, दलित चळवळीची वाटचाल, धर्मग्रंथ आणि मानवी जीवन प्रवाह, मानव आणि धर्मचिंतन अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांचे महत्वाचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध पैलूंची संशोधनपर विवेचक मांडणी मोठ्या प्रमाणावर झालेली दिसून येते. यामध्ये शंकरराव खरात, राजा ढाले, दिमा खैरनार, भाऊ लोखंडे, अशोक गोडघाटे, वसंत मोन, कुमुद पावडे, ताराचंद खांडेकर ह्या महत्वाच्या व्यक्तींच्या या व्यतिरिक्त अजूनही बऱ्याचशा लेखकांनी या पद्धतीचं लेखन केलेलं दिसून येतं. एकोणीसशे साठ नंतरच्या दलित वैचारिक साहित्य संदर्भात विशिष्ट निरीक्षणे देखील नोंदवलेली दिसून येतात. एकोणीसशे साठ नंतरचं लेखन जे आहे ते प्रामुख्याने वैचारिक लेखन विविधांगी स्वरूपाचं दिसतं. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, वाङ्मयीन, ऐतिहासिक अशा विविध विषयांवर ते अभ्यासपूर्ण भाष्य करतं. आदिवासी वैचारिक साहित्याचा विचार केला असता व्यंकटेश अत्राम यांच्या गोंडी संस्कृती संदर्भामध्ये गोंड जमाती, गोंडी भाषा, संस्कृती यांचा आढावा घेतलेला दिसून येतो. गोविंद गारे यांनी आदिवासींचे प्रश्न आणि परिवर्तन या ग्रंथामध्ये आदिवासींचे लोकजीवन, शिक्षण प्रश्न मांडलेले दिसतात. लहारी कवडू मडावी यांच्या पताना या लेखसंग्रहामध्ये देखील आदिवासींचा पारंपरिक कायदा, स्वयंनिर्धारणाचा प्रश्न याची चर्चा होते. मुस्लिम वैचारिक साहित्याचा विचार केला असता अमीन सय्यद यांनी इस्लाम धर्म, तत्वज्ञान आणि संस्कृतीवर वैचारिक लेखन केलेलं दिसतं. इस्लाम आणि नीतिशास्त्र, इस्लाम आणि संस्कृती, हिंदू मुसलमानांचा सांस्कृतिक मिलाप, इस्लाम या ग्रंथातील लेखन अभ्यासपूर्ण, पूर्व पूर्वग्रह विरहित आणि विचार प्रवृत्तिक आहे. हमीद दलवाई यांनी देखील मुस्लिम सत्यशोधक विचारवंतांनी मुस्लिम जातीयतेचे स्वरूप मांडलेले दिसून येते. इस्लामचे भारतीय चित्र यातून त्यांनी इस्लाम आणि मुस्लिम समाजाच्या चिकित्सेचा प्रारंभ केलेला आहे. या व्यतिरिक्त डॉक्टर युम पठाण, फ बेन्नू, रझिया पटेल, अनवर राजन, मीर इसहाक शेख, फ म शहाजिंदे, इब्राहिम अफगान, शमशुद्दीन तांबोळी, अजीज नवाब आदींनी देखील विविध विषयांवर वैचारिक लेखन केलेलं दिसतं. जैन वैचारिक साहित्याचा विचार केला असता स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये जैन वैचारिक साहित्य मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. त्यामध्ये धार्मिक प्रेरणेने लिहिलेलं साहित्य अधिक आहे. यथार्थ प्रकाश जैन संस्कृती इत्यादी ग्रंथलेखन उल्लेखनीय आहे. ख्रिस्ती वैचारिक साहित्याचा विचार केला असता अशोक देवदत्त यांनी विषय आजचाच, मित्र ही पुस्तकं ख्रिस्ती धर्म आणि समाजविषयक विचार मांडताना दिसतात. अनुपमा उजगर यांनी तुम्हाला काय वाटतं, फादर फ्रान्सिस दिबेटो यांनी परिवर्तनासाठी धर्म, सुनील आढाव यांनी ख्रिस्ती लोकहितवादी, जोसेफ जाधव यांनी ख्रिश्चन दलित जातीयतेचे बळी, बाळासाहेब गायकवाड यांनी ख्रिश्चन दलित एक समस्या, कामिल पारखी यांनी गावकुसाबाहेरचा ख्रिस्ती समाज आदी वेगवेगळ्या पुस्तकं ख्रिस्ती समाज बांधवांचे प्रश्न पृष्ठभागावर आणताना दिसतात. ख्रिस्ती वैचारिक साहित्य हे मोजकेच आढळते, परंतु या दृष्टीने ते महत्त्वाचे ठरते. अशा प्रकारे स्वातंत्र्योत्तर वैचारिक साहित्यामध्ये वेगवेगळ्या प्रवाहांचा समावेश झालेला दिसून येतो. तर इथं निवडक वैचारिक साहित्यामध्ये काही उतारे दिलेले आहेत. त्यामध्ये लो लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं धर्ममूल्याची चर्चा, विश्वांचे गूढ, धर्मसंस्था आणि विज्ञान, धर्मापेक्षा श्रेष्ठ सामाजिक संस्था यावरती लेख दिसतो. यशवंतराव चव्हाण यांचा अमृताचे कुंभ हा एक महत्वाचा जे त्यांचं भाषण आहे, जे शिवाजी विद्यापीठातील दीक्षांत समारंभ सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्टला कोल्हापूर येथे झालं होतं, त्याचा एक उतारा म्हणून इथं परिचय करून देण्यात आलेला आहे. आणि वैचारिक साहित्याच्या सद्यस्थितीचा विचार करता आपल्या लक्षात येतं की आज मराठीतील वैचारिक साहित्याची परंपरा अजूनही जाणवते. वैचारिक साहित्याची संख्यात्मक गुणात्मक वाढ खुंटलेली दिसते आणि हा कुठंतरी ही परंपरा जी क्षीण होत चाललेली आहे, मग याचे वेगवेगळी कारणं काय आहेत, तर आजची स्थिती काय आहे नेमकी वैचारिक साहित्याची? तर एकोणीसशे ऐंशी नंतर संगणक आणि इंटरनेटमुळे अभूतपूर्व संचार क्रांती आणि माध्यम क्रांती झाली. जग एक खेड झालं. एकोणीसशे नव्वद नंतर जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरणचे पर्व झालं आणि याचा सगळ्याचा प्रभाव कुठं ना कुठेतरी झालेला दिसून येतो. पारंपरिक मूल्यविचार असेल, प्रबोधन असेल, सामाजिक बांधिलकी असेल, सामाजिक परिवर्तन असेल, सामाजिक चळवळ असतील, असे शब्द मागे पडत गेले आणि पैसाही सर्वोच्च मूल्य बनत गेले. प्रबोधन, चिकित्सा, विचार सर्व बाबींना दुय्यम आणि गौण स्थान प्राप्त होत गेले. वैचारिक साहित्याच्या सद्यस्थितीचा विचार केला असता मराठी वैचारिक साहित्यातील सध्याची परिस्थितीची कारणमीमांसा बऱ्याचशा अभ्यासकांनी, विचारवंतांनी केली. मेपुरगे यांनी महाराष्ट्र फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार स्वीकारताना आपल्या भाषणात मराठी वैचारिक साहित्याची खंडित होण्याची कारणे देखील सांगितलेली असतात. केरळ शिरवाडकर यांनी देखील आपले विचार विश्व या ग्रंथाच्या प्रस्तावनेत महाराष्ट्रातील विचारवंतांची परंपरा खंडित होण्यासाठी शिक्षण व्यवस्थेला जबाबदार धरलेला आहे. त्यांच्या मते महाराष्ट्रातील शिक्षण संस्थांना, विशेषतः महाविद्यालय आणि विद्यापीठ यांना आपली जबाबदारी पेलता आलेली नाही. एकोणीसशे पन्नास नंतर जागतिक ज्ञान ज्या गतीने पुढे जात आहे त्याचा महाराष्ट्रातील उच्च शिक्षण क्षेत्रास पत्ताही नाही. न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांनी मराठीतील वैचारिक साहित्य लेखन आणि समाज या अभ्यासपूर्ण लेखामध्ये आजच्या काळात वैचारिक साहित्य कमी प्रमाणात निर्माण होण्याची महत्त्वपूर्ण कारण मीमांसा केलेली आहे. पूर्वीचे वैचारिक साहित्य हे एकूण समाजस्थितीचा किंवा त्यातील एखाद्या विभागातील स्थितीचा आस्थेने विचार करून त्याबद्दल समाजाशी घट्ट नातं होतं, समाजाशी आत्मीयता होती, परंतु आता हे सगळं वेगळं झालेलं दिसून येतं आणि याची जाणीव इथं होते.
वैचारिक साहित्याची निर्मिती त्या मताचा, सल्ल्याचा, सत्यदर्शनाचा वाचकाने विचार करावा यासाठी होत असते. लेखक वाचकांना आपला सहविचारक मानतो, त्यांना विश्वासात घेऊन आपले विचार त्यांच्यासमोर मांडत असतो. त्यांनाही विचार करण्याचं तो आवाहन आपल्या लेखनामार्फत करत असतो. विचार हा विचाराने तपासून स्वीकारला गेला पाहिजे, अंधश्रद्धेने नव्हे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या वातावरणात उदास उदासीनता असते त्याच वेळी त्याच वेळी नवा विचार जन्माला येऊ शकतो. लेखकाला समाजाची स्थिती जाणून घेण्याचे स्वातंत्र्य पाहिजे, त्याबद्दल स्वतंत्र विचार करण्याची मुभा पाहिजे, त्याला आपला विचार मोकळेपणाने मांडण्याचे स्वातंत्र्य पाहिजे. म्हणून जेथे उदारमतवादी लोकशाही खऱ्या अर्थाने अस्तित्वात आहे तिथं प्रशासन, झुड झुंडशाहीचे दडपण अस्तित्वात येत नाहीत. स्वातंत्र्यपूर्व काळात प्रसिद्ध होणारे वैचारिक लेखन मुख्यतः दोन प्रकारचे होते. त्यातील स्वातंत्र्याची प्रेरणा देणाऱ्या लिखाणाला शासकीय निर्बंधाचा अडथळा होता. सामाजिक स्थिती प्रस्थापितांना सहन होत नव्हती. प्रतिगामी वर्ग त्या सुधारकांना धारेवर धरत या पद्धतीने ते लेखन झालेले दिसतात. ही जी काही वैचारिक असहिष्णुता आज दिसून येते ती विचारवंतांच्या स्वतंत्र मतप्रतिपादनाला जन्मकाळच जन्मकाळीच खुडू पाहणारी आहे. वैचारिक साहित्याच्या कुंठित अवस्थेस सध्याचा समाजही तितकाच जबाबदार आहे. समकालीन राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक पर्यावरणाचा विचारवंतांवर, लेखकावर परिणाम होत असतो आणि लेखक हा समाजाचा एक भाग असतो. सध्या समाज जीवनात एक प्रकारची असहिष्णुता, झुंडशाही वाढलेली दिसून येते. वैचारिक खुलेपणा कमी होत आहे, कुठेतरी एकारलेपणा, कट्टरवाद वाढत चाललेला आहे आणि विचारांचा खुल्या देवाणघेवाणीशी अवकाश राहिलेला दिसत नाही. ही एक दयनीय अवस्था सध्या दिसून येते. सध्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी देखील, सोशल मीडियाने देखील लोकमानसावर गारूडच केलेला आहे. प्रसारमाध्यम बाजारशरण झालेली आहेत. कंपन्या माल मालिकांकडून वृत्तपत्रे आणि माहिल वाहिन्या चालवल्या जात आहेत. मालकांचे हितसंबंध, नफे तोटे, पत्रांचे, वाहिनीचे हितसंबंध या दृष्टचक्रात माध्यमही सगळे सापडलेले आहेत आणि विचार स्वातंत्र्यास आधीच फारसे अनुकूल नसलेले वातावरण सध्या अधिकच वाईट बनत चाललेले आहे. वैचारिक कार्य करणाऱ्या संस्थांना मरगळच आलेली दिसून येत आहे आणि मुळात अशा संस्था आपल्याकडे आता बोटावर मोजण्या इतक्याच उरलेल्या आहेत. त्यांना लोकाश्रय मिळत नाहीये. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आज मुक्त विचारपीठ आज उपलब्ध राहत नाहीये. भविष्यासंबंधी नवा विचार, कृती आराखडा देतात, परंतु अशी मुक्त विद्यापीठ आज आपल्याकडे कुठेही आढळत नाहीत. मध्यमवर्गीय पांढरपिशा वर्गाने सार्वजनिक जीवनाविषयी उदासीनता यामध्ये लक्ष केंद्रित केलेलं आहे. समकालीन वैचारिक लेखनाचा दर्जा काही अपवाद वगळता खालावलेला दिसून येतो. एक म्हणजे लेखनात विषयाच्या ज्ञानाचे कच्चेपण जाणवते. लेखनात व्यक्त झालेली मते त्या ठिकाणी वैचारिक जीवनाला प्रथम आणि उत्कृष्ट अशी निष्ठा असायला हवी. या अपेक्षेचा भंग करण्याइतके लेखन जुजबी, घाईघाईत उरकलेले आणि विस्कळीत असते. प्रसंगी विशिष्ट लेखन उत्कृष्ट असते. समकालीन वैचारिक साहित्य असमाधानकारक असण्याची बरीचशी कारणं पळशीकर यांनी सांगितली. त्यांच्या मते लेखक लेखनावर पुरेसा परिश्रम घेत नाही.
पुष्कळसं वैचारिक लेखन हे लेखकाच्या स्वयंस्फूर्त इच्छेचा आणि अभ्यासाचा परिपाक म्हणून होत नाही, तर ते मनधरणी म्हणून करून घेतलेलं असतं. वाचकांबद्दल अनादराची भावना असते. इंग्रजीतील लेखनाला जसं महत्त्व दिलं जातं तसं मराठीला दिलं जात नाही. कुठेतरी दुय्यम भाव आढळतो. लेखन करून आपण उपकार करीत आहोत अशी चमत्कारिक वृत्ती लिहिणाऱ्यांमध्ये आढळते. आणि पाचवं, इतर दैनंदिन व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळून सांभाळून अव्वल दर्जाचे लेखन करण्याइतके स्वास्थ्य लेखकाला नसते. त्यामुळे इच्छा असूनही हवा तेवढा वेळ लेखनावर खर्चा कर खर्च करता येत नाही. एखादं लेखन काटेकोर परिश्रम परिपूर्ण करण्यासाठी ग्रंथालय, रजा, प्रवास, मोबदला इत्यादी सोयी आवश्यक असतात. त्यांचा अभाव जाणवत असूनही त्या मर्यादा पत्करून लेखन करण्याखेरीज गत्यंतर नसतं. याशिवाय आजच्या परिस्थितीचे काही मर्यादा आहेत. एक म्हणजे महाविद्यालयातील, विद्यापीठातील प्राध्यापक म्हणजे विचारवंत असे चुकीचं समीकरण आपल्याकडे रूढ झालेलं आहे. वैचारिक स्पष्टवक्तेपणामुळे सामाजिक संबंध बिघडून जाण्याचा धोका पत्करणे हे असभ्य ठरलेलं आहे. सामाजिक जीवनात वैचारिक निष्ठेला अत्यंत गौणस्थान देणारी आपली सध्याची संस्कृती आहे. वैचारिक क्षेत्रात जोमदार स्पष्ट टीकेचा अभाव त्यामुळेच आहे. कोणी कोणाची दखल घेत नाही, घेतलीस तर तोंड देखले चांगले म्हणून प्रसंग साजरा केला जातो. सुरक्षित कुटुंब कौटुंबिक जीवन धोक्यात घालून नवं काही विचार प्रवर प्रवर्तक लिहिण्या बोलण्याची प्रवृत्ती कोणात झाल्यास त्याला त्याच्या आसपासची मंडळी विरोध करताना दिसतात. म्हणजे विचाराला वाहिलेले जीवन आपल्या समाजात चक्रमपणामध्ये मोडतं. आणि अशा समकालीन परिस्थितीत सकस वैचारिक साहित्य कसं निर्माण होईल यासाठी कार्य करायला पाहिजे असे प्रश्न निर्माण होतात. आणि पळशीकरांच्या मते आपले काम चोखपणे करण्याचे मूल्य सर्व समाजव्यवस्थेत मान्य होण्याची आवश्यकता आहे आणि विचारवंतांचे जीवन जगण्याची इच्छा असणाऱ्यांना आतूनच पोटतिडीक निर्माण व्हायला हवी. सामाजिक हिताचा विचार करून लेखक आणि विचारवंतांना वैचारिक लेखन केलं पाहिजे. प्रसंगी धोका देखील पत्करला पाहिजे. समाजाचे वैचारिक जीवन उन्नत करण्याची जबाबदारी विचारवंतांनी घेतली पाहिजे. सामाजिक स्थित्यंतराचा विचार दूरगामी असा केला पाहिजे. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर लोकमत जागरूकच नव्हे तर कृतिशील बनवून घेतलं पाहिजे. विचारवंत हेच त्यांचे कार्य आहे आणि त्या त्यांनी कोणाच्याही रागलोभाची पर्वा न करता आपला जो काही तर्कदुष्ट असा जो विचार आहे तो मांडला पाहिजे. परिवर्तनाची दिशा त्यांनी सूचित केली पाहिजे. चुकीच्या धोरणांना, दोषांना त्यावर चिकित्सा केली पाहिजे. सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून काम केलं पाहिजे. भविष्यकाळाचा वेध घेऊन समाजाला विधायक दूरदृष्टी दिली पाहिजे. नित्य बदलत जाणाऱ्या परिस्थितीहून निर्माण होणाऱ्या समस्यांची उकल त्यांनी नव्या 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 कल्पनांच्या आधारे केली पाहिजे. अशा प्रकारे वैचारिक साहित्य निर्माण होण्याची अत्यंत गरज आहे. तेव्हाच हे वैचारिक साहित्य हे उल्लेखनीय ठरू शकतं. तर सदर घटकामध्ये आपण एकूणच वैचारिक साहित्याची संकल्पना, त्याचं स्वरूप, वैचारिक साहित्याचे आधारभूत तत्व, मूल्य, अव्वल इंग्रजी काळातील वैचारिक साहित्य, मराठी वैचारिक साहित्याचा सुवर्णकाळ, स्वातंत्र्योत्तर वैचारिक साहित्य आणि मराठी वैचारिक साहित्याची सद्यस्थिती या सहा घटकांचा अभ्यास आपण कर केलेला आहे. धन्यवाद.